नमस्कार मंडळी, welcome back to the channel Fancy Fashion Shri. सोन्याच्या कानातल्यांचे 10 खास डिझाईन्स पहा. फक्त 1 ग्रॅम सोन्याचे नाजूक आकर्षक कानातले. कानातले घातल्यानंतर चेहऱ्याची शोभा वाढते. तुमच्या चेहऱ्याला सूट होतील असे कानातले तुम्हाला बाजारात सहज मिळतील. आर्टिफिशियल कानातले घेतले तर ते काळे पडतात, पण सोन्याचे कानातले असतील तर ते कायमस्वरूपी तुम्ही कानात ठेवू शकता. सतत काढघाल करावी लागत नाही. नेहमी बाहेर जाताना किंवा घरात कुर्ता, टी शर्ट, साडीवर शोभून दिसतील अशा कानातल्यांच्या सिंपल डिझाईन्स पाहूया. या कानातल्यांमध्ये तुम्ही कलरफुल किंवा पांढऱ्या रंगाचे स्टोन्ससुद्धा लावून घेऊ शकता. मंगळसूत्रावर मॅच होतील असा कानातल्यांचा सेट पहा. 1 ते 2 ग्रॅम वजनात तुम्ही आकर्षक कानातले बनवू शकता. सोन्याच्या कानातल्यांमुळे कानांवर रॅशेज, खाज येण्याचे प्रकार उद्भवत नाहीत आणि कानांना आरामदायक वाटते. छोट्या कानातल्यांचे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला सहज मिळतील. हे पॅटर्न्स रोजच्या वापरासाठी ट्राय करू शकता. अभिनेत्रींच्या स्टाईलप्रमाणे मंगळसूत्र आणि कानातल्यांची डिझाईन निवडू शकता. नाजूक तितकेच आकर्षक पॅटर्न्स तुम्हाला कोणत्याही सोनाराच्या दुकानात बनवून मिळतील. अधिक परफेक्ट डिझाईन्ससाठी तुम्ही ब्रँडच्या ज्वेलर्सना भेट देऊ शकता. हे कानातल्यांचे डिझाईन्स जर तुम्हाला आवडले तर शेअर करा, लाईक करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.